ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रॅलीमधील वाहनांचे नुकसान करून मारहाण करणाऱ्या अनोळखी 10 ते 15 इसमांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न आणि अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. चिन्मय सोनवणे हा पनवेल येथे राहत असून तो शिवसेना अंतर्गत युवा सेनेचा वार्ड क्रमांक 18 पनवेलचा विभाग प्रमुख म्हणून काम पाहतो. 22 जानेवारी रोजी चिन्मय सोबत सतीश शिंगरे, संदीप ठाकूर तसेच शिंगरे याचे मित्र मोटरसायकलवरून रॅली काढून पनवेलमध्ये आले असता त्यांनी अमरधाम स्मशानभूमी येथून वडाळ्या तलावाच्या बाजूने लाई नळी महानगरपालिका पनवेल मुसलमान नाका येथून ते जात होते. दुपारी 2:30च्या दरम्यान मुसलमान नाक्याच्या पुढे सुफा मशिदीजवळ ते आले असता 10 ते 15 मुस्लिम लोकांनी अचानकपणे मोटरसायकली थांबवल्या व हुज्जत घातली. त्यांनी चिन्मय, संदीप ठाकूर व इतरांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यातील एकाने चिन्मय याच्या डोक्यावर हत्याराने जोरात मारले. संदीप ठाकूर व अंकित तिवारी यांना देखील ते मारहाण करत होते. संदीप याच्या पाठीवर कोणत्या तरी हत्याराने वार करण्यात आले. अंकित तिवारी याच्या हातावर व मानेवर मार लागला आहे. त्यांना मेडिकवर हॉस्पिटल खारघर येथे नेण्यात आले. मारहाण करणाऱ्या लोकांनी मोटरसायकल आणि रॅलीमधील फोर व्हीलर गाड्यांचे काचा फोडून नुकसान केले आहे. या प्रकरणी 5 जणांना पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून यातील दोघांना न्यायालयात हजर केले असता 27 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर एकावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. यातील 2 आरोपी अल्पवयीन आहेत. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.